गाईज, हे बघा, आम्ही आज गाडी आणली. हे बघा, हे माझे दीर आहे, हे माझे मिस्टर आहे. हे बघा, हे बघा. हा, इकडून बस, इकडून बस.
कुठं बसायचं?
बस ना, इकडून बस ना.
ना, कुठं बसायचं सांग.
कुठं बसती का?
हा.
तू माग बस रे, खाली उतर. arpana खाली.
ओय, इथं धर, इथं.
तू बस उतर. ए arpana,
हा?
शीट खाली वड ना, मधलं वड ना खाली. हा ठेवायला ये, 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 ते मधलं ते पट्टी.
ते राव त्याला काय
हा, वड खाली, वड खाली.
जोरात. ओ हो. काय ते?
हे बघा, माझी फॅमिली किती आनंदामध्ये आहे.
बघा, हँड रेस्ट आहे ते.
काय ते? अरे ते उन्हात नाही आत का? त्याच
काच वरती घे बेटो,
हा, घ्या घ्या घ्या.
काच वरती घे.
ते एसी पाहिजे का? अरे हो काय केलं?
ना ते चालू आहे का? हा.
सर दादा, एक मिनिट. हा, चालू चालू.
लावा मामा. आणि तिकडून पाहिजे. इथं आता किती काय इथं इथं.
थोडे दाबून घे, दाबून घे, इकडे लागेल इकडं.
एक वर केलं आणि एक ती गारावर केलं. ते माईक साऊंड सिस्टम
हा हा आमचा बंगला, माझ्या
पेपर वगैरे केले का नावावरती?
येईल आता आरसी.
दिरांचा बंगला आहे हो.
हा, काय म्हणतो?
आरसी बुक येईल. आरसी बुक येईल ना आता.
येईल का? कधी येईल ते?
हं?
कधी?
एवढा एक दोन दिवसात येईल. ए.
आवाज राहू दे रे, कमी राहू दे संग्राम.
वाढ थोडा. जास्त आवाज केला गाण पाहते. संग्राम दादा, पप्पा, आपण त्या चारशेच्या गाड्यात गेलतो ना?
आता ही आपल्या आप्पाची गाडी, आपली गाडी.
आता आपली गाडी आहे, आप्पाची गाडी आहे आपल्या. हा?
हा.
आता कुठं जायचं असलं तर आप्पाच्या गाडीत जायचं.
हा.
ते बेल्ट लाव.
नाही, राहू दे, त्याला काही नाही होत, राहू दे.
काही नाही होत.
बरं झालं आपण गाडी शिकले.
या कधीच शिकलोय मी गाडी.
हा,
स्वतःची गाडी असल्यावर काही वाटत नाही.
मग मी तेच म्हणते.
डिस्प्ले आता टाकलाय.
हा, स्वतःची गाडी असली ना मग काय वाटत नाही.
सोसाइटी में लोग दिखते कुछ और और होते कुछ और।
पेट्रोल टाकून घेऊ.
हर वक्त चेहरे पे एक फिल्टर, पर यहाँ सिर्फ एक आईना है जो सिर्फ सच बताता है। 50% angel, 50% devil, raw.
आम्हाला घेते चालते.
Welcome to the society. ये मेरी सोसाइटी और मैं यहाँ का मास्टर।
सर्दी चालते.
समाज कई हिस्सों में बटा है, वैसे ही मेरी सोसाइटी के तीन हिस्से होंगे। रॉयल्स, रॉयल्स देख के भी हालत टाइट हो चुका है। रेगुलर्स, हम कहानी नहीं कहर है, एंड रैट्स।
अपन लोग चूहे हैं, लेकिन इतना सा खाना तो कोई भी नहीं खाता होगा यार।
लेकिन ये क्लासेस परमानेंट नहीं।
इथं बस ना, याच्यावर बस ना.
एक गलत मूव राजा रंक बन जाएगा और एक सही चाल जोकर
नाही नाही, थांब सर.
बेल्ट
को चतुर बना देगा।
माग सर तू बस.
मागं सरकून बस.
तैयार हो आप? 25 प्लेयर, 200 घंटे और एक जायंट वॉल, और होगा सिर्फ एक बाजीगर।
याच्यात पोकेमॉन पण लागत जात पाठवाला. हा, रात्री आम्ही लावलो होतो गाडीत.
बाकी इन्शुरन्स वगैरे पेपर सगळे आले का रे?
हा,
वा,
गाडीचा आवाज तरी आहे का?
एकदम मस्त गाडी आहे, काही त्रास नाही गाडीमध्ये.
बॅटरीची गाडी वेगळी.
हा,
पेट्रोल आहे, पेट्रोल म्हणून काही नाही आहे. पेट्रोल आहे, प्युअर पेट्रोल आहे,
ती चालत.
पेट्रोल आहे, मेंटेनन्स नाही प्लस.
प्युअर पेट्रोल आहे. बॅटरी वगैरे एकदा चेक करून बॅटरीचं बघावं लागेल. तिची बॅटरीची आहे ना, त्याशी पाणी बघून घे एकदा, कारण गाडी उभी असते बॅटरी खराब होऊन जाते.
गाडी मी उभी ठेवीतच नाही. संध्याकाळी एक तर राऊंड मारू राहिलो.
नाही नाही, उभी राहिले तर मात्र. कधीच मॉडेल आहे?
2015. हॉटस्पॉट लावलं स्क्रीनला.
हा ना,
हा
हा म्हणूनच राईस की दिसू राहिलं म्हणूनच आहे ना.
हा,
आणि वायफाय, सॉरी, व्हिडिओ आहे ना, जरा आउटपुट आहे ना.
हे सगळं बसवलेलं होतं ना पूर्ण?
का?
पूर्ण बसवलेलं आहे का?
हा, ऑलरेडी होतं गाडीमध्ये सगळं.
हा का? याचा फोन आला संदीपचा मला त्या दिवशी.
कोणाचा?
संदीपचा.
संदीपचा काय आला?
त्याची गाडी नाही अशी.
क्रेटा?
नाही रे, हॅरियर नाही का ती?
अरे हा, हा, हा.
त्याच्या भावाची ती. तो कोण आहे तो?
राजू मगर.
नाही रे, त्याचा भाऊ नाही का?
राजू मगरच ना, संदीप मगरचा भाऊ राजू.
अरे संदीप बागुलचा रे.
संदीप बागुलचा डॉक्टर.
हा, तो ह्यो आहे ना रे विशाल, काय ना विशालच आहे ना? त्याचं काय नाव आहे?
विशालच.
विशालच आहे का? तो म्हणे क्षीरसागर क्षीरसागर. त्यांनी मला फोन लावला, म्हणे सर असं तसं आहे. म्हणलं संदीप, म्हणलं मी शेखर बोलतोय. म्हणलं म्हणे शेखर शिरसाट.
शिरसाट मामा.
हे ना सकाळचा खाली.